आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
दुर्वा बॉडी लोशन लावत तिच्याच विचारात उभी होती. तितक्यात तिला तिच्या पोटावर थंड हातांचा विळखा जाणवला. तशी ती दचकून भानावर आली. ती वळून पाठीमागे बघतच होती. तितक्यात तिच्या गालावर त्याची दाढी टोचल्यामुळे तिला लगेच शहारून आलं. जीत, काय करताय? ती अंग चोरत म्हणाली.
I love you.
तो पाठीमागूनच तिला मिठीत घट्ट आवळत म्हणाला. जीत, मला चेंज करायचंय, सोडा ना, ती म्हणाली.
वेट, चेंज करायचंय ना, तर मी हेल्प करतो.
असं म्हणत त्याने तिच्या खांद्यावरची पिन ओपन केली. तसे तिचे डोळे मोठे झाले. तिने लगेच खांद्यावर हात ठेवून पदर सावरला आणि थोडं रागातच त्याच्याकडे वळून पाहिलं. वेडे आहात का? बाहेर सगळे जागे आहेत अजून. तुम्हाला तर कधी पण काही पण सुचतं, ती म्हणाली. तसा तो खट्याळ हसला.
काय करू, तू जवळ असलीस की दुसरं काही सुचतच नाही.
असं म्हणत त्याने तिला एकाच हाताने जवळ ओढलं. जीत, कुणी येईल, ती म्हणाली.
I don't care.
तो तिच्यापासून बाजूला होत म्हणाला. त्याने तिच्याकडे पाहिलं, तिने पण त्याच्याकडे पाहिलं. दोघांच्याही डोळ्यात एकमेकांच्या प्रेमाची नशा दिसत होती. त्याने तिच्या डोळ्यात पाहत तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं आणि बेडवर आणून झोपवलं. जीत, सगळे जागे आहेत अजून, कुणीतरी येईल, ती सरकलेला पदर पुन्हा अंगावर घेत म्हणाली.
येऊ दे, I don't care.
असं म्हणत त्याने अंगातला टी शर्ट एका झटक्यात काढून फेकला आणि रूमचे लाईट्स ऑफ करून टाकले. त्याने तिला जवळ ओढलं आणि तिच्या ओठांना ताब्यात घेतलं.
काही वेळाने दोघी एकमेकांपासून विलग झाले. तशी ती आतल्या चेंजिंग रूम मध्ये पळाली. तिला असं पळताना पाहून तो गालातच हसला. ती आत जाताच त्याने रूमचे लाईट्स ऑन केले आणि तो तसाच शर्टलेस बाल्कनीत आला.
Angel, you made my life more beautiful. I really love you a lot.
तो आकाशातल्या चंद्राकडे पाहून स्वतःशीच म्हणाला. पण तितक्यात आतमध्ये असलेला त्याचा फोन वाजला. तसं त्याने वळून पाहिलं. तो आत आला आणि त्याने चार्जिंगला लावलेला त्याचा फोन हातात घेतला. फोन मन्याचा होता. ते बघून त्याच्या शांत चेहऱ्यावर गंभीर भाव उमटले.
बोल मन्या.
तो फोन रिसीव्ह करत म्हणाला.
भाऊ, आम्ही त्या सगळ्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. त्यातल्या एकाला गोळी लागली होती, तो मात्र मेला.
मन्या म्हणाला.
हम्म, जाऊ दे. आपल्याच माणसांना सांगून त्यांचा अंतिम संस्कार करायला लाव. आणि तो माणूस कसा आहे ज्याने शिवावर वार केला होता?
सत्या म्हणाला.
अजून बेशुद्ध आहे, पण सकाळपर्यंत शुद्धीवर येईल असं डॉक्टर म्हणाले.
मन्या म्हणाला.
ओके, सकाळी जेव्हा तो शुद्धीवर येईल तेव्हा त्याला आपल्या गोडाऊनवर घेऊन जा.
सत्या म्हणाला.
ओके भाऊ.
मन्या म्हणाला. सत्यजितने फोन ठेवून दिला आणि त्याच्या विचारांची चक्र पुन्हा सुरू झाली. हे सगळं कुणी केलं असेल याचा तो विचार करू लागला. तसं तर बिझनेसमध्ये त्याचे इतके शत्रू होते की त्यातलं नेमकं कुणी हे केलंय हे सांगणं थोडं अवघड होतं. काहीतरी धागे दोरे हाताला लागल्याशिवाय ते कुठल्याही निष्कर्षापर्यंत पोहोचू शकत नव्हते. सत्यजितने बाजूला पडलेला त्याचा शर्ट हातात घेतला आणि अंगावर चढवला. ड्रॉवरमधून सिगरेट आणि लायटर घेत तो पुन्हा बाल्कनीत आला. त्याने सिगरेट पेटवली आणि त्याचे कश घेत तो सगळ्या घटनांचा क्रम लावू लागला.
मला मुंबईतून फोन येणं आणि तिथे अर्जंट मीटिंग बोलावण्यात येणं, मध्येच माझ्यावर हल्ला होणं, त्यानंतर अचानक सूर्या गायब होणं, हे सगळं कुठेतरी एकमेकाशी निगडीत आहे. पण मला एक गोष्ट कळत नाहीये की तो जो कोणी व्यक्ती आहे त्याला जर मला त्रास द्यायचा होता तर त्याने सूर्याला न पकडता एकतर शिवाला पकडायला हवं होतं किंवा मग एंजलला. मग त्याने सूर्याच्या किडनॅपिंगची प्लॅनिंग का केली असेल?
सत्यजित सिगरेटचे कश घेत स्वतःशीच विचार करत होता.
शिट! आपला प्लॅन फेल गेलाच कसा? साल्यानो, इतके पैसे का तुम्हाला मी ही बातमी सांगण्यासाठी दिले होते? साधा एक पोरगा उचलता आला नाही तुम्हाला. तो सूर्यजित पाटील म्हणजे पोपट होता, एक असा पोपट ज्याला हाताशी धरून आपण सत्यजित कडून काहीही करून घेऊ शकत होतो. तो शिवा आपल्या हाताला लागण्यासारखा नव्हताच, वादळ येतो, पण हा सूर्या काहीच करू शकला नसता. ही एकच संधी होती आपल्याकडे त्या सत्यजित पाटीलला धडा शिकवायची. त्या सूर्याला हाताशी धरून मी माझे रखडलेले पाच प्रोजेक्ट पुन्हा सुरू करणार होतो आणि काम झालं की त्यांचं मेलेलं पार्सल सत्यजितच्या घरी पाठवणार होतो. मग त्याला कळलं असतं भाऊ जाण्याचं दुःख काय असतं ते. पण तुम्हा सगळ्यांच्या मूर्खपणामुळे माझा प्लॅन फिसकटलाय.
रघुवेंद्र भयंकर चिडला होता. ही बातमी कळल्यापासून त्याचं चित्त थाऱ्यावरच नव्हतं. त्याने रागाच्या भरात केबिनमध्ये बरीच तोडफोड केली होती.
बॉस, काळजी करू नका, राका कधीच आपलं तोंड उघडणार नाही, माझी खात्री आहे.
त्याचा माणूस म्हणाला.
तुझ्या खात्रीला तिकडे चुलीत घाल. आता जा आणि सगळ्यात आधी जाऊन माझं इटलीचं तिकीट बुक आता जा आणि सगळ्यात आधी जाऊन माझं इटलीचं तिकीट बुक कर. मी पंधरा दिवसांसाठी इटलीला जातोय. मी कुठे, कधी गेलो, कधी येणार हे कोणालाही कळता कामा नये. आणि पंधरा दिवस माझ्याशी कोणीही कुठल्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट करायचा नाही. मी परत आल्यावर बघू पुढे काय करायचं ते. आणि अजून एक, त्या सत्यजितच्या ताब्यात असलेली आपली सगळी माणसं मरायला हवीत, एकही जिवंत राहता कामा नये. तो सत्यजित पाटील आहे. एखाद्याचं तोंड कसं उघडायचं ते त्याला बरोबर माहिती आहे.
त्यामुळे त्याने आपल्या माणसांची तोंड उघडण्याआधी आपण ती कायमची बंद करायची, समजलं?
रघुवेंद्र खूप रागात म्हणाला.
Okay okay boss.
असं म्हणत तो माणूस बाहेर निघून गेला. शिवा स्वतःशीच गाणं गुणगुणत बाहेर निघाला होता. तितक्यात त्याच्या कानांवर एक आवाज पडला. तसा तो चालता चालता थांबला. त्याचं लक्ष बाजूच्या रूमकडे गेलं, जी खालची गेस्ट रूम होती. आता त्या रूममध्ये तारा राहत होती. नकळतपणे त्याची पावलं त्या रूमकडे निघाली. तो आतमध्ये जाणारच होता, तितक्यात त्याला तिचा आवाज अजून स्पष्टपणे ऐकू आला. तसा तो आत जायचा थांबला.
श्रुती, काय गरज होती तुला मावशीला त्या रेस बद्दल सांगायची? तुझ्यामुळे मला किती ओरडा पडला माहितीये? आधीच घरच्यांना माझं बाईक चालवणं अजिबात आवडत नाही, त्यात तू इतकं कौतुक करून त्या रेस बद्दल सांगितलंयस ना की त्यामुळे मला अजून बोलणी खावी लागली.
तारा म्हणाली. पण हे ऐकून शिवाला मात्र शॉक बसला. त्याला लगेच ती रेस आठवली आणि त्यासोबत त्या मुलीचे हिरवट डोळे सुद्धा आठवले.
चल जाऊ दे, मी नंतर बोलते, बाय.
असं म्हणत ताराने वैतागून फोन ठेवून दिला. थोड्या वेळापूर्वीच ताराच्या घरून फोन आला होता. श्रुतीने बोलता बोलता घरी त्या रेसबद्दल सांगितलं होतं आणि श्रुतीच्या आईने म्हणजेच ताराच्या मावशीने ही गोष्ट ताराच्या घरी सांगितली होती. त्यामुळे तिची आई तिच्यावर भयंकर चिडली होती. एकदा असंच बाईक फास्ट चालवल्यामुळे ताराचा ऍक्सिडेंट झाला होता, ज्यामुळे तिच्या पायाला बरीच दुखापत झाली होती. तेव्हापासून तिच्या घरच्यांनी तिला बाईक चालवायला मनाई केली होती. पण आज जेव्हा या रेसबद्दल त्यांना समजलं तेव्हा काळजीपोटी त्या तिच्यावर ओरडल्या होत्या. ताराने वैतागून फोन कट केला आणि मागे फिरली, पण समोर अचानक शिवाला उभं असलेलं बघून ती दचकली.
त्यात तो हाताची घडी घालून तिच्याकडे नजर रोखत बघत होता. तुम्ही इतक्या रात्री इथे काय करताय? ती त्याच्याकडे बघत म्हणाली.
तू तीच मुलगी आहेस ना जी माझ्यासोबत बाईक रेसमध्ये होती?
तो तिच्या डोळ्यांमध्ये आर पार बघत म्हणाला. तशी ती घाबरली. मी मी नाही. ती बोलतच होती तितक्यात त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. तशी ती त्याच्या भारदस्त छातीवर आदळली गेली. या सगळ्यात तिच्या हाताला धक्का लागणार नाही याची त्याने पुरेपूर काळजी घेतली होती. ती घाबरून त्याच्या डोळ्यांकडे पाहू लागली. तो सुद्धा तिच्या डोळ्यात बघत होता. आधीच त्याच्या अशा जवळ घेण्याने तिच्या मनाची चलबिचल सुरू झाली होती, पण तो मात्र फक्त तिच्या डोळ्यांचं निरीक्षण करत होता. ती आपल्यापासून नजर चोरू नये म्हणून त्याने तिला जवळ घेतलं होतं.
येस, हे तेच डोळे आहेत, फक्त तू लेन्स टाकल्या होत्या. Am I right?
तो तिला सोडत म्हणाला. पण ती मात्र मनातून पुरती घाबरली होती. सर, तुम्ही काय बोलताय ना, मला काहीच कळत नाहीये. तरीही ती माघार घ्यायला तयार नव्हती.
आज जेव्हा मी तुला बोललो की मी तुझे कपडे पॅक करतो तेव्हा तू लगेच माझ्या समोर येऊन उभी राहिलीस. तिथे मी तोच ड्रेस पाहिला होता जो त्या दिवशी त्या मुलीने बाईक रेसमध्ये घातला होता. हे बघ, खोटं बोलू नकोस. I know, ती मुलगी तूच होतीस.
आता तो पुन्हा हाताची घडी घालून तिच्यावर नजर रोखत म्हणाला. तसं तिने भीतीने आवंढा गिळला. नाही, मी ती नव्हते, असं म्हणत ती त्याला क्रॉस करून जाऊ लागली. तितक्यात त्याने दुसऱ्या हाताने तिला पकडून मागे खेचलं आणि तिच्या डोळ्यात बघत म्हणाला,
नंतर जेव्हा मी जॉगिंगला गेलो होतो तेव्हा मला ते लेटर देणारी मुलगी पण तूच होतीस.
काय म्हणाली होतीस की माझा फोकस थोडा गडबड आहे? हो, त्या क्षणाला माझा फोकस गडबड झाला होता, कारण तू मला डोळा मारला होतास.
तो पुन्हा तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. पण आता मात्र ती खरंच घाबरली, कारण तिचं सत्य उघडकीला आलं होतं. फक्त आपल्या अशा वागण्यामागचं कारण त्याला काय सांगावं ते तिला कळत नव्हतं. सर प्लीज, माझा हात दुखतोय, सोडा मला, ती त्याच्याकडे बघत म्हणाली. आधीच त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याच्या इतक्या जवळ होता की तिला काही सुचणं बंदच झालं होतं.
तुझा दुसरा हात दुखतोय, हा नाही,
त्याने उत्तर दिलं. तसं तिने पुन्हा स्वतःच्या मूर्खपणावर स्वतःला शिव्या घातल्या. तुमच्याकडे घरी आलेल्या पाहुण्यांना कोणी असं दमदाटी करून प्रश्न विचारतं का? ती विषय बदलण्याचा प्रयत्न करत म्हणाली.
अच्छा, पाहुणी आहेस का तू या घरची? ठीक आहे, मग आता माझ्या घरच्या पाहुण्यांना मी माझ्या पद्धतीने हँडल करतो.
असं म्हणत त्याने तिच्या त्याच हाताला पकडून फिरवलं आणि पाठीमागून तिला मिठीत घेतलं. तसं भीतीने तसं भीतीने तिचे डोळे मोठे झाले.
अजूनही वेळ गेलेली नाही. मान्य कर की ती मुलगी तूच होतीस, नाहीतर.
तो पाठीमागून हळू आवाजात तिच्या कानात कुजबुजला. पण ती मात्र आधीच त्याच्या इतक्या जवळ येण्याने हँग झाली होती. नाहीतर काय? तिने आवंढा गिळत विचारलं.
नाहीतर मी माझ्या पद्धतीने ते तुझ्याकडून वदवून घेईन.
तो पुन्हा तिच्या कानात म्हणाला. पण त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्या कानाच्या पाकळीला झाला. तसं तिचं पूर्ण अंग शहारलं. सर प्लीज बाजूला व्हा, ती कशीबशी म्हणाली.
आधी तू सांग, तू हे सगळं का केलंस?
तो दुसऱ्या हाताने तिचे पाठीवरचे केस एका बाजूला घेत म्हणाला. तशी ती अजूनच घाबरली.
ती मुलगी मी नाहीये आणि एकसारखे ड्रेस कुणाकडे पण असू शकता. तुम्ही माझ्यावर खोटे आरोप करताय, असं म्हणत तिने स्वतःला सावरलं आणि त्याला ढकलून दिलं. ती त्याच्यापासून बाजूला झाली, पण तिचे श्वास मात्र कमालीचे वाढले होते.
तू कितीही खोटं बोल, पण मला माहितीये की ती मुलगी तूच होतीस आणि हे मी तुला कबूल करायला लावेनच. Just wait and watch.
तो तिला सरळ धमकी देत म्हणाला आणि बाहेर निघून गेला. तो जाताच मात्र तिने सुटकेचा निश्वास सोडला आणि पटकन जाऊन दार बंद करून घेतलं. तसं ती तर त्याला तोंडावर सांगू शकत होती की ती मुलगी मीच आहे, पण त्यानंतर त्याच्या येणाऱ्या प्रश्नांना काय उत्तर द्यायचं याचा तिने अजून विचारच केला नव्हता, म्हणून ती गडबडली होती. शिवा बाहेर आला आणि गार्डनच्या वाकावर बसला. त्याला ती मुलगी पुन्हा पुन्हा आठवू लागली.
मिस भंडारा, तू कितीही खोटं बोल, बट I know ती मुलगी तूच होतीस. पण प्रश्न हा आहे की एकाच वेळी तू सीता आणि गीताचा रोल का प्ले करतेस? ऑफिसमध्ये माझी सिंपल असलेली एम्प्लॉई बाहेर असताना एकदम बिनधास्त आणि बोल्ड का होते? मग जर या दोघी एकच आहेत तर माझ्यासमोर वेगवेगळ्या का भासवल्या जातात?
तो स्वतःशीच विचार करू लागला. ओ गॉड, हा शिवराज वाटतो तितका मूर्ख नाहीये, खूप चालाक आहे. मी एवढे लेन्स टाकलेले असून सुद्धा त्याने माझे डोळे ओळखले. मला लवकरात लवकर या घरातून निघून जायला हवं, नाहीतर हा मुलगा काय करेल ते सांगता येत नाही, ती स्वतःशीच म्हणाली. पण तितक्यात तिला काहीतरी क्लिक झालं.
एक मिनिट, पण मी का घाबरते? जर त्याला समजलं की ती मुलगी मीच होते तर तो माझ्यावर इम्प्रेसच होईल ना. आणि मला तर तेच हवंय की त्याने माझ्यावर इम्प्रेस व्हावं, माझ्यासाठी काहीतरी फील करावं. आणि इथे तर मला आयती संधी चालून आली, मग मी ती का सोडू? येस, या संधीचं सोनं करायलाच हवं. आता ती स्वतःशीच खुश होत म्हणाली.